मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
तो पुरस्कार सोहळा आपल्या भुसावळ शहरातील रेल्वे स्टेशनच्या बाजूनच लागूनच असलेल्या कृष्णचंद्र सभागृहामध्ये पार पडणार आहे. मला फारच आनंद होतोय की उद्या रविवारी दिनांक आठ डिसेंबर रोजी या भुसावळ नगरीमध्ये कृष्णचंद्र सभागृहामध्ये एक राज्यस्तरीय सन्मान गुणगौरव पुरस्कार सोहळा पार पडत आहे. तरी महाराष्ट्रातील पस्तीस लोकांची, पस्तीस हिऱ्यांची, समाजात काम करणाऱ्या लोकांची निवड संस्थेच्या मार्फत झालेली आहे. तो आनंदाचा आणि खेळीमेळीच्या वातावरणात उद्या तो पुरस्कार सोहळा आपल्या भुसावळ शहरातील रेल्वे स्टेशनच्या बाजूनच लागूनच असलेल्या कृष्णचंद्र सभागृहामध्ये पार पडणार आहे. आणि मला इतका आनंद होतोय की मी समाजात ज्या लोकांनी खरोखरच योगाचं असं योगदान दिलेलं आहे त्या लोकांना सन्मानित करीत आहे, त्याच्याबद्दल मला खूप खूप आनंद व्यक्त माझा आनंद होतोय त्या गोष्टीचा. आणि मी त्या सर्व मान्यवरांचं, सर्व पुरस्कारार्थींचं उद्या भुसावळ नगरीमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. या कार्यक्रमाला मा उपस्थिती, खास उपस्थिती माननीय नामदार आपले गुलाब गुलाबराव पाटील साहेब, आपले सुधीर जंजाळे साहेब, डॉक्टर राजेश मानवतकर साहेब, लक्ष्मीताई मकासरे, रुपालीताई सूर्यवंशी आणि विशेष म्हणजे दामोदरदादा राजपूत अशा अनेक मान्यवरांची व्यासपीठावर उपस्थिती असणार आहे. त्याचबद्दल मी महिलांसाठी, मुलांसाठी काही खेळही या कार्यक्रमामध्ये आयोजित केलेले आहे. अशा खेळीमेळीच्या वातावरणात उद्या भुसावळ नगरीत हा कार्यक्रम आनंदाने संपूर्ण सहपरिवार, सहप सहकुटुंब येऊन या पुरस्काराची शोभा वाढवावी हीच विनंती करते. जय भीम, नमस्कार.
सगळ्यांना धागा त्यांची देखा अवती भोवती, आमच्या रामाची शक्ती, तुमको जय घोष आमचा, साऱ्यांच्या ओठावर ही जान आम्ही, अभिमान आम्ही, अभिमान आम्ही, तुमशान आम्ही, झलकतो आमच्या चेहऱ्याची हा माहोल सारा.
मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू. हो मर्द रांगडा दिलाचा राजा, अस्सल फौलाद तू, अस्सल फौलाद तू. मनात माया डोळा निखारे, वाघाची औलाद तू, वाघाची औलाद तू.
अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा. कोणी भिडणार नाही, कोणी नडणार नाही, आपला जबराट दरारा हाय र. तुला कळणार नाही, तुला वळणार नाही, आपला डेंजर कारभार हाय र. का उडतोस र, भिडतोस र, कावळ्यांचा बनवून थवा. आपली टोळी हाय वाघाची र, तू खपशील नडशील जवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा. इथं तिथं या हवा देखू जहा, हाय आपलीच हवा.
राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार आपला राजा. अडल्या तुटल्याचा फायटर होतो, सत्य न्यायाचा मंत्र देतो, वारा होऊन खणात येतो, अन रानाचा वणवा होतो. राजा माणूस हा दिलदार, लखलखती नंगी तलवार.
स्वप्न बांधून आज उशाला झालो पावरफुल. आम्ही भीत नाही कुणाच्या बाला, करू बत्ती गुल. आम्ही घाबरत नाही कोणाला, का देतोस हुल. आम्ही नोकर नाही ओ तुमचे, आता आमचाच रूल. अंगावर आला शिंगावर घेऊ दणका देऊन तुला, सबका टाइम आएगा भावा, का तू करतो दगा, का तू करतो दगा. इथं तिथं यहाँ वहा देखू जहा, हाय आपलीच हवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.